नमस्कार, मी डॉक्टर सौरभ पटवर्धन, नंदादीप नेत्रालय येथे मी नेत्रतज्ञ म्हणून काम करतो. बऱ्याच लोकांना खूप मोठ्या नंबरचे चष्मे असतात. तसेच काही रुग्णांना आपलं LASIK करून घ्यायची इच्छा असते, पण ज्यावेळी आम्ही त्यांचं स्क्रीनिंग करतो, म्हणजे बुबुळाची तपासणी करतो, नंबर चेक करतो, त्यावेळी असं आढळून येतं की त्यांचा डोळा लॅसिकसाठी योग्य नाही. मग अशा वेळी काय करावं? तर त्यासाठी एक अतिशय चांगला उपाय उपलब्ध आहे, ज्याला आम्ही I P C L किंवा फेकिक आयओएल असं म्हणतो. ही एक कस्टमाइज लेन्स असते जी आपण डोळ्याच्या आत बसवतो. म्हणजे थोडक्यात ती कॉन्टॅक्ट लेन्स सारखीच काम करते, पण ती डोळ्याच्या आत आपल्या नैसर्गिक लेन्सच्या वर आणि बाहुलीच्या मागे बसत असते. या लेन्सच्या सहाय्याने आपल्याला अगदी प्लस सहा पासून मायनस तीस पस्तीस पर्यंतचा नंबर सुद्धा घालवता येतो, कारण त्या पद्धतीची कस्टमाइज लेन्स आपल्याला मिळू शकते. अर्थात याचा तुम्हाला उपयोग आहे का किंवा तुम्हाला ते करता येतं का याविषयीची फायनल जी आमची तपासणी झाल्यानंतरच आम्ही सांगू शकतो. पण, पण तुम्ही जर लॅसिकसाठी योग्य नसाल तर जरूर I P C L म्हणजे फेकिक आयओएल ही ट्रीटमेंट आपल्याला चष्म्यापासून मुक्त करू शकते. धन्यवाद.